नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि पूजा झालीत, माझी सगळी पूजा झालीत. आज आहे गुरुवार आणि 11 गुरुवारमधला आज माझा चौथा गुरुवार आहेत. 4 गुरुवार झालेत आज. छान अशी मस्त पूजा केलीत बघा. धूप दीप सगळं, नैवेद्यामध्ये केळी, दूध, साखर, पाणी, सफरचंद असं हे स्वामींना इकडे मी ठेवलेत. आज मस्त गजरे वगैरे घातलेत बघा. मी आज असं कपडे वगैरे नाही, फक्त एकच हे केलं आहे, वरतून शॉल वगैरे नाही केली. गळ्यात छोटासा हार आणि हे गजरे आणलेले मी, हे स्वामींना खूप भारी दिसतात असे मी एक्स्ट्रा आणून ठेवले होते. सगळी अशी पूजा झाली मस्त. अगरबत्ती धूप लावून दिले तिकडे. तुपाचा दिवा इथे चालू आहे आणि इकडे पण बघा देवऱ्याची पूजा झाली. आज इथले गणपती बाप्पा मी इकडे घेतले. कलरचे फुलं थोडे कमी झालेत, फक्त आता हे झेंडूचेच राहिलेत. आणि माताराणीला मस्त वेणी आणून ठेवलेलं आहे मी जास्त, तर वेणी वगैरे घातली. इकडे तेलाचा दिवा चालू आहे. मस्त अशी सगळी इकडे पूजा झाली. आणि अजून गणपती बाप्पाची आरती व्हायची आहे. हे सगळं फुलं वगैरे काढावं लागणार, मी अजून आरती नाही केली. यांचं आवडतं आहे सगळ्यांचं. तर सकाळी सकाळी असे आपले गणपती बाप्पा खूप प्रसन्न वाटतं. दीदी तर बोलती मला जाऊ नाही द्यावं वाटणार अजिबात, असं म्हणजे 10 दिवस जरी राहिले तरी कमीच होणार, म्हणजे तिला असं खूप हे वाटतं. सकाळी ऑफिसवरून आल्या आल्या पहिले बाप्पाला बघून एवढी खुश झाली, बरं वाटलं, कारण रात्रभर बाहेर होतीत म्हणून. तर अशा ह्या लाईटच्या समयात म्हणून काही प्रॉब्लेम नाही बघा, कंटिन्यू चालू आहे. आपला हा तुपाचा दिवा इथे चालूच आहेत. मी रात्री झोपतानाच गच्च भरून ठेवलेला, पण कंटिन्यू चालू आहे. तर बघा सगळे हार वगैरे काढून बाप्पांना सगळं असं पुसून घेतो कपड्याने, चेहरा वगैरे सगळं, कारण हळदी कुंकू खूप सगळं इकडे तिकडे लागले असतं. फक्त माथ्याला थोडं ठेवतो, बाकी असं सगळं जे अक्षदा हळदी कुंकू असताना सगळं साहेब कपड्याने पुसून घेतात. असं म्हणजे दिवसभरामध्ये जे कोण येतं पूजापाठ करायला ते असं व्यवस्थित दिसतं, नाही तसं खूप गोंधळ नाही दिसत. सगळं क्लीन करून घ्यायचं बघा आता. तर अशी झाली पूजापाठ, दाखवली तुम्हाला मी स्वामींची पूजा वगैरे. आज गुरुवारचा उपवास आहे, तर सगळी अशी पूजा झाली, आरती वगैरे करून घेतली. बाप्पा बघा कसले सुंदर दिसत आहे मस्त, सगळं छान असं सगळं जे कालपासून जे हळदी कुंकू अक्षर पडलेलं असं सगळं स्वच्छ करून आता नवीन हार घालून आरती वगैरे झाली. आणि आज आली भाभी, काल आलीच नाही ती, 2-3 आलीच नाही. बाप्पा बसायच्या अगोदर 2 दिवस आलेली. संडे को आई ती ना तू, रविवारपासून आलीच नाही ती, आज आली. तर मी आता तिनेच फोन केला, बोली येते मी थोड्या वेळासाठी, तासभर येते आणि काय थोडी मदत करते, इथे जवळच आहे म्हटलं, कधी येते कधी जाते. आणि अशी पातळ अशी साडी घातली ती, पिन वगैरे काहीच लावत नाही मी, अशीच गुंडाळते आणि कामाला लागते. का तर असं वाटतं घरातच आहे, असू द्या. काल तर बाप्पाच्या याच्यामध्ये मला जेव्हा स्थापना चालली मला पिन वगैरे सुद्धा वेळ नव्हता. गुरुजी आल्यानंतर मी साडी नेसायला गेली आणि एवढी घाई गडबड झाली, पण म्हटले असू द्या, ठीक आहे. कसं छान एकदम घर भरलेलं वाटतं देवाने सगळं इथून तिथून पूर्ण लाईन भारी वाटतं. मी तर बोलते रोज असं असावं, एवढं खूप छान वाटतं. तर मी भात लावून ठेवला आहे आणि मी काय केलं, साबुदाणा बनवून बाजूला करून ठेवला का मला नंतर वेळ नाही मिळत, मी बनवतच नाही. मग मागच्या वेळेला पण असंच झालं. आणि आता वाटाणा शिजून ठेवला आहे बघा, तेल मीठ आणि थोडी साखर टाकून मी वाटाणा शिजून घेतला आहे. या काल चपात्या राहिल्या, ह्या आता या भाभीकडे मी पेपरमध्ये देते. दूध वगैरे गरम करून ठेवलं, पनीर काढून ठेवलं आहे. जे थोडंसं दूध शिळं राहिले ते पण ओतून घेतलं आहे. अजून पीठ वगैरे भिजवायचं आहे. पसार आहे आज, खूप पसार आहे. आज खीरपुरी बनवणार आहेत. म्हणजे इकडं आपलं असं असतं, गणपती बाप्पा बसले ना, गणपती बाप्पाला जो नैवेद्य दाखवतो आज उंदीर मामा आपलं खाली झाडाखाली ठेवून द्यायचं 5 पुऱ्या. म्हणजे खीरपुरी जे भाजी बनते ना, तर एका पेपरवर किंवा एका प्लेटमध्ये जे आपण वापरणार प्लेट किंवा पेपरवर ठेवलं तरी चालतंय, पण उंदीर मामांना पण गेलं पाहिजे जेवण आपल्याकडून. तर केस मी बांधून घेतले आणि खूप तेल तेल झालं म्हणून अशी चंपू वाटते बघा. केस बांधून घेते वरतीच का किचनमध्ये मला तर गरम होणार आहेत आणि म्हणून पातळ साडी घातली तशी. तर पीठ वगैरे भिजून घेतलं, दूध तापवले सकाळी पण पुन्हा गरम व्हायला ठेवलं आहे. आणि इथे कढई ठेवली मी गरम व्हायला. कढई गरम होती तोपर्यंत बघा 2 टमाटे कापून घेतले, याची प्युरी बनवायची आहे. वाटाणा शिजून घेतलेला आहे, वाटण तर वाटलेलं आहे आपलं, याची मी पहिली प्युरी बनवून घेते. पीठ बसून एकदम छान असं पीठ भिजवलं मी घट्टसर. हे बघा पुऱ्यासाठी असं एकदम घट्ट पीठ, एकदम असं पातळ नाही, छान घट्टसर भिजवलं. आता हे माझ्या कामापर्यंत भिजते आणि थोडंसं सैल होणार. अगोदर भिजवतानाच घट्ट भिजवलं, आता फक्त टमाटर बारीक कर, त्याच्यामध्ये काहीच नाही, कारण सगळं त्यात अद्रक लसूण कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं आहे. मी पनीर गोकुळचं घेतले. आता हल्ली ना ते पण मला 2-3 वेळापासून गोकुळचं पनीर देत आहे. हे बघा मी कापलेत, मलाई पनीर असतं तर छान बनतं हे पण. मी पहिले अमूलचंच घ्यायची, पण आता ते कारण मी सगळं गोकुळचं मागवते ना त्यांच्याकडून, दही असू द्या दूध असू द्या, तर ते मग ते पनीर पण मला गोकुळचंच देत आहे. तर ठीक आहे, चांगलं आहे, सॉफ्ट आहे एकदम. कट करून घेते चांगलं. आणि पनीर करून पण आणि एक भाजी बनवायची आहेत. साहेबांना शक्यतो पनीर आवडतच नाही, मग ते चाकत माकत खाल्ल्यापेक्षा आपलं म्हणतात ना नाकतोंड मोडून, तर ते व्यवस्थित दुसरी काही भाजी बनवून दिलेली बरी. साधी सिंपल आवडते त्यांना भाजी, ती भाजी काहीतरी एक बनवून देईल मी. बघ आता तेल घालते मी कढईमध्ये थोडंसं. आता कितीतरी वेळा दाखवलीत आपली पनीरची भाजी, आता बाप्पासाठी बनवते. पण मी कांदा लसूण वगैरे काही पाळलं नाही ताई नो, सगळ्या जेवणामध्ये कांदा लसूण सगळं आहे, ते सगळं पाळलं तर काय तर जेवण मग काय काय करू असं होणार, सगळ्यांचं वेगळं वेगळं होऊन जाणार.
मीठ घातलंय थोडंसं तेलामध्ये. आणि आता बघा तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. चांगलं तेल गरम झालं तर कढईला पनीर अजिबात चिकटत नाही. आणि मी पाणी पण गरम करून ठेवले पनीर टाकण्यासाठी. जे पनीर पाण्यात घातलं की सॉफ्ट असतंय ना, पाणी गरम केलं. लगेच याला काही करायचं आहे असं राहू द्यायचं, स्थिर होऊ द्यायचं थोडंसं. पाहिजे असेल तर पकडणी थोडीशी कढई फिरवून घ्यायची तेलाची, म्हणजे सगळीकडं होत आहे. छोटं थोडं असू द्या, जास्त असू द्या, पनीर असं छान. मी कच्चं पनीर 2-3 वेळा बनवून बघितलं पण अजिबात नाही जमलं, पण मला स्वतःला पण नाही जमलं. तर पनीर तळून घेतलं आणि आता कांदा टाकते, बाकी दुसरं काही टाकत नाही आहे. कांदा टाकते आणि एक तेजपान घालायचं, पण पहिले थोडासा कांदा परतून घेते. तेजपान पण नाही घातलं, फक्त कांद्याची प्युरी टाकते. खूप स्ट्रॉंग होऊन जाते भाजी, तर त्यामुळे, कारण या वाटणामध्ये सगळं आहे. आणि मी आपले गरम मसाले पण टाकणार आहे. दूध एकदम छान मस्त उकळले कधीच. फास्ट गॅसवर चांगली परतून घेते दोन्ही. आता हे परत तोपर्यंत वरतून थोडंसं हळद आणि धना पावडर 1 चमचा. हे आपलं घरचं कांदा लसूण मसाला आहे, ते सासूबाईने दिलेला आहे. हा यात फक्त थोडीशी कलरची पावडर आणि जराशी तिखट आहे ते घेते. आणि हा घरचा काळा मसाला, जो काळा मसाला येतो, हे चांगलं तेल सुटोपर्यंत परतून घेते. हे बघा चांगलं तेल सुटलंय आता. आणि कोथिंबीर कापून ठेवली, ती कोथिंबीर टाकते. थोडीशी कोथिंबीर परतून घेते. आणि काश्मीरी पावडर आणलीत काल, अजून मी इकडं मसाला डब्यामध्ये जागाच नाही राहिली. 1 चमच्याला कमी अशी माझी काश्मीरी पावडर घातली आपली यात, म्हणजे बस झालं. आणि हे चांगलं परत नाही तर वाटण घालते. आता किती भाजी बनवायची त्या अंदाजाने. आता मोठे चांगले 2-3 चमचे भरून मसाला चांगला परतलाय. आता हे थोडंसं वाटणाचं पाणी आहे, टमाट्याची प्युरी केली, ते गरम पाणी घेतलं मी. आता हे वाटाणा शिजलेला आहे. मी थोडीशी साखर आणि मीठ घालून थोडंसं तेल घालून शिजवून घेतलं आहे. ओला वाटाणा 5 मिनिटात शिजतोय लगेच. हे टाकते, पाण्यासहित टाकून दिलं. आणि उकळी आल्यानंतर पनीर टाकणार आहे. पण हे गरम पाणी एक तांब्याभर गरम पाणी करून ठेवलेत. फोन चालू होता, पनीर टाकून दिलं मी भाजीमध्ये बघा, कारण फोनवर बोलत होती तर बोलता बोलता मला दाखवायचं लक्षात नाही राहिलं. पनीर घातले आता अंदाजे, कारण मी पनीर तळायला मीठ घेतलं आहे, वाटणामध्ये मीठ आहे, म्हणून आता अंदाजाने मीठ घालते मी इथे. 1 चमचा भरून नाही घेतलं आहे, थोडंसं कमी आहे, म्हणजे पूर्ण 1 चमचाभर मीठ घातलं आहे मी इथे, कारण वाटणात पण आपलं मीठ असतं. तिकडे भाभीचं झालं चहा बनवून, तिला थोडीशी चपाती गरम करून देते.
भाजी वगैरे काढून घेतली, किचन धुवून घेतला आणि पीठ चांगलं भिजले एकदम मस्त. आता काढून घेतलं भांड्यातून, ठेवले. दूध पुन्हा थोडंसं गरम व्हायला ठेवलं आहे. आता इथे बनवायची मला रव्याची खीर. तर इथे एक मोठा चमचाभर तूप घातलं आहे आणि आता किती बनवायची त्या अंदाजाने रवा घेते. आज रव्याची खीर आहे. एक जो आपला डाळीचा चमचा आहे बघा, डाळीचा चमचाभर रवा घेतला मी. मला एक मागे ताई बोलली की ताई रव्याची खीर कशी केली तू दाखव. एकदम सोपी आहे, या खिरीपेक्षा दुसरं काही सोपं नाही ताई, एकदम सोपा पदार्थ म्हटलं रव्याची खीर. बारीक गॅस आहे आणि तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता हे मी काजू बदाम असे कट करून घेतले, हे थोडे पहिले टाकते, जरा भाजून घेते. चारोळी टाकणार आहे पण ते जास्त वेळ नाही लागत भाजायला, थोडीशी परतून घेते बघा बारीक गॅसवरच. चारोळी काढूपर्यंत रवा थोडा लाल झाला, जराशी मी एक छोटा चमचाभर चारोळी घातली. आणि हे मनुका, मनुका आपला असंच याच्यामध्ये बरोबर फुलून जातोय, वेगळा काही तळून घ्यायची गरज नाहीये. रवा चांगला भाजायचा असं बारीक गॅसवर, नाही तशी चिकट होत नाही खीर आणि गुठळ्या होत नाही म्हणजे त्याच्या. मस्त असं एक मिनिटभर असं परतून घ्यायचं. तुम्हाला मनुका दाखवते किती फुललात बघा. गॅस बारीक आहे आणि हे बघा, हे बघा मनुका किती फुगून आलाय ते बघा असा छान. आता हे गरम पाणी जे करून ठेवले ते मी अंदाजाने टाकते. हातावर वाफ येते, कोणी पण करेल तेव्हा सांभाळून करा. मी आता एक चमचाभर रवा घेतला होता, हे मी 2.5 प्लेट पाणी घेतलं, अंदाज मला माहिती आहे त्याचा किती घेतले ते, म्हणजे समजा मी 1.5 ग्लास पाणी घेतलं याला, अर्धा तांब्याला जास्त आहे म्हणजे 1.5 ग्लास पाणी घेतलं. खोबरं वगैरे काही घालायचं, कोणी घालू शकतं खोबरं किसून वगैरे मिक्सरला वाटून, पण मला नाही गरज वाटत. अगदी चिमूटभर मीठ, आळणी नको म्हणून चिमूटभर मीठ घातलंय. हे बघा छान असं मस्त शिजलेत. आता दूध पण उकळलंय, गरम गरम दूध घालायचं, थंड दूध, आणि कारण ही गरम वस्तू असते ना, आपण थंड दूध नाही घालायचं. दूध घातल्यावर गॅस बारीक ठेवा, म्हणजे वरती नाही जाणार आहे. आता पातळ वाटतंय, आता एवढी पातळ वाटते ना, नंतर एकदम जे पिठलं कसं आपण बेसन वगैरे बनवतो आटून येतं, तशी रव्याची खीर आटून येते. आता उकळती चांगली, अजून साखर नाही घातलेली, एकदम थोडीशी वेलची पावडर. तुम्ही आपलं जायफळ किसून टाकू शकता, सुंठ पावडर टाकू शकतात, पण नाही, मी फक्त वेलची. आपल्या घरात बरेच प्रकार चालते नाही, जे चालत नाही ते टाकतच नाही. अंदाजाने साखर घालते. माझा तर उपवास आहे, मी खाणारच नाही आहे, संध्याकाळी मी बघेन. तर मी 2.5 चमचे साखर घातली, बाकीच्यांना पण कमीच देते तसं.
खीर आता इकडच्या गॅसवर ठेवली बघा, बारीक गॅस उकळती अजून. चांगलं मस्त छान दुधामध्ये शिजू द्यायची. आणि इथे मी थोडीशी तुरीची डाळ लावली होती डब्यामध्ये, भात आणि डाळ लावली, चांगली घोटून घेतली मीठ आणि हळद घालून. आणि त्या छोट्या टोपामध्ये फोडणी देते. मिरची आणि लसूण मी असं कापून ठेवलं इथे. साधी सिंपल फक्त तडका द्यायचा आहे. मोहरी घातली आणि जिरं चांगले तडतडली. लसूण आणि जिरं, आपलं लसूण आणि मिरची दोन्ही एकत्र टाकून देते. साधी सिंपल तुरीचं वरण जे म्हणतो ना आपण, टमाटा वगैरे काहीच नाही घातला मी. आणि साहेबांना मी दुसरी भाजी बनवणार होते तर ते बोले राहू दे, मी खाईल पनीरच्या भाजीचा रसा आणि डाळ खाईन. त्यांचं खाण्याचं एवढं नाही, पण त्यांना असे पनीर नाही आवडत जास्त. थोडी तेलामध्ये हळद घातली पुन्हा. हे गरम पाणी आहेत, झाकण नाही मारला, अशीच फोडणी दिली, साधी सिंपल आहे. खूप तडका नाही की तिला झाकण द्यावं लागेल. बघा अशी डाळ झाली, म्हणजे तुरीचं वरण झालं एकदम असं घट्टसर. डाळ उकळली, गॅस बंद केला आणि झाकण ठेवलंय. आता हे पुऱ्यांचं पीठ एकदम मस्त भिजलेत, घट्टचे घट्ट आहे, पण चपात्यांचं पण भिजून ठेवलं बघा. साहेब नाही खाते पुऱ्या, तर असं एकदम ढिल्लसर, म्हणजे असं सैल म्हणतो ना आपण, सैलसर पीठ भिजवले मी. हे वेगळंच ठेवलं आहे. आता हे तुम्हाला माहिती आहे याची आयडिया, मी का कढईचे कान बांधते ते. थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि किती तळण छोटा असू दे मोठा असू दे आपण करायचं, जे मानतोय ते आपण करायचं. याच्यामध्ये काय असं वेगळं नाही आहे, पण बघायचं ट्राय करून. दोन्ही कढईचे कान बघा असे दोन्ही साईडनी पीठ चिटकून दिले. डबा घेतलाय, पटापट मोठ्या मोठ्या चपात्या लाटणार आणि पुऱ्या कापून घेणार. याच्यामध्ये मी थोडंसं चमचाभर मी रवा घातलेला आहे, तेल वगैरे काही घातलेलं नाही, म्हणून डायरेक्ट एक चमचा रवा आणि पीठ फूड प्रोसेसरला लावून दिले. हाताने मळा किंवा याला, पण हाताने मळलेलं चांगलं. हे कसं घट्ट पातळचा अंदाज येत नाही पुरीला, असं थोडंसं.
असं खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, एकदम पातळ पण लाटलं तर पुऱ्या कडक होतात आणि जाड तशी भाभीने केलं जाडसर झालेलं. यश बोला मम्मी या पुऱ्या खूप जाड झाल्या. मग चला थोडंसं पातळ पहिलीच पडते, हातातून पडल्याशिवाय काही काम नाही ताई ना. खूप जाड नाही आहे. काहीतरी प्रगती आली, काय घेऊन आली?
मी आले, हाय करा.
हां हाय करा.
मी आले यांच्यासाठी पुरणपोळी घेऊन.
हां अच्छा.
आज आमच्या देवाचा सेकंड डे आहे, 1.5 दिवसाच्या गणपतीचा. तर आज पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आमच्या देवासाठी.
हां आणि पोरीने बनवले पुरणपोळ्या, कुरडई, पापड सगळं केले, भजी बिजी बघा सगळं घेऊन आलीत. पण अजून माझं चाललंय माझं.
माझं आताच झालंय.
हां मला वास येत होता. हे बघा थोड्या पुऱ्या तळून घेतल्या आणि साहेब आले मध्येच, तर मी पहिला नैवेद्य काढून दिला. पाणी घे नैवेद्य, डाळ भात, वाटाणा आणि पनीरची भाजी, खीर आणि पुऱ्या हे गणपती बाप्पासाठी. आणि असं सेम मी उंदीर मामासाठी काढून देणार आहे. खाली तिकडं नेऊन ठेवते झाडाखाली. स्वामींचं आणि देव्हाऱ्यातलं काढून देते, पण हे तुम्हाला पहिले दाखवते. तर बघा झाल्या सगळ्या पुऱ्या बनवून. आज भरपूर वेळ गेला. मध्ये साहेब आले चपात्या करून दिल्या. आता चपात्या मी करून त्यांना डबा भरला आणि लास्टला खाली ठेवल्या. राहिलेल्या पुऱ्या सगळ्या झाल्यात, एकदम मस्त झाल्यात पुऱ्या, नरम पण झाल्या आणि टम्म फुगले, काही फुटताय असं छान झाल्या आहेत. आणि इथे बनवलेली डाळ, आता ही भाजी पुन्हा गरम व्हायला ठेवली, नैवेद्य ठेवलाय. भाजी 2 टायमाला केलीत मी, सगळ्यांचं जाऊन एवढी राहिली, 2 टायमाला केलेली भरपूर झाली. हे बघा रव्याची खीर, भात आणि असं आहे आजचं जेवण. आणि माझे साबुदाणे मी पहिले सकाळीच बनवून ठेवले होते, का मला माहिती नंतर वेळ नाही मिळणार. आणि बरं झालं ते बनवले, तेच बरं झालं. असू द्या. तर असं आहे जेवण. नैवेद्य वगैरे सगळं ठेवून दिलेत.
आता इथं गरमीने बघा हालत, म्हणून साडी बिडी म्हटलं ना असा गाऊनमध्ये एकदम आपण. <laughs> तर ठीक आहे, चला असू द्या. जसं झालं असं तसा व्हिडिओ थोडंसं शूट घ्यायचा प्रयत्न केला आहे ते, कारण इतका वेळ मिळत नाही, खूप लेट होते. आता 2 वाजून गेलेत मला काम करायला. तर चला ठीक आहे, असू द्या. आता या व्हिडिओला इथेच थांबवतोय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.